महाराष्ट्र न्यूज लाईव्ह शोध सत्य बातमीचा महाड करा सरकारी कर्मचारी या प्रमुख मागणीसाठी राज्यातील सरकारी कर्मचारी चौदा डिसेंबर पासून बेमुदत संपावर गेल्यामुळे सरकारी रुग्णालय शाळा कॉलेज नगरपालिका बहुतांशी सरकारी विभाग संपूर्ण कर्मचारी काम ठप्प झाले आहे याचा फटका दहावी आणि बारावीच्या निकालावर होण्याची शक्यता आहे आंदोलन कर्मचारी आणि राज्य सरकार यांच्यात झालेल्या बैठक निष्फळ ठरल्यामुळे महाड तालुका कर्मचारी संघटना तालुक्यातील सरकारी आणि सरकारी यांनी आज महाड बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथून महाड शहरातून रॅली काढली तर जुनी पेन्शन लागू करा कोण म्हणत देणार नाही घेतल्याशिवाय राहणार नाही अशा घोषणा देत बेमुदत संप पुकारला आहे महाड शहर पोलीस ठाणे येथे निवेदन देण्यात आले कार्यालयावर सर्व शासकीय आणि निमशासकीय कर्मचारी वर्गाने जोरदार निदर्शने केली घोषणांनी परिसर दणाणून गेला होता तर यावेळी महाड तालुक्यातील सरकारी आणि निम सरकारी कर्मचारी बेमुदत संपात मोठ्या संख्येने उपस्थित होते योगेश भामरे महाड रायगड कर। कर्मचारी शिक्षक व शिक्षक नगरपालिका नगर पंचायत ग्रामपंचायत कर्मचारी व कंकाटी कर्मचारी यांच्या संपूर्ण सहभाग आणि राज्य मध्यवर्ती संघटनेच्या माध्यमातून आपण जो मोर्चा काढतो त्याच्यामध्ये वेगवेगळ्या आहेत प्रभाग दिव्यांग कर्मचारी अधिकारी कर्मचारी संघटना सुद्धा या संपामध्ये सहभागी आहे आणि सगळ्या आस्थापनांचे कर्मचारी इथे सहभागी असताना राज्य शासनाकडे नवीन पेन्शन योजना लागू केलेली आहे दोन पाच दोन हजार पाच नंतरच्या कर्मचाऱ्यांसाठी ती सं ती संपूर्ण एन पी एस जी आहे ती एक सर्व सराव कर्मचाऱ्यांना दोन हजार पाच नंतरच्या ओ पी एस जी पेन्शन योजना आहे ती लागू करावी त्यानंतर राज्य शासनाच्या माध्यमातून वेगवेगळ्या विभागामध्ये जे कंत्राटी धोरण राबवलं जात आहे ते कंत्राटी धोरण रद्द करून ते कंत्राटी पद्धतीनं जे कर्मचारी घेतलेले आहेत जवळजवळ वीस वीस वर्ष कर्मचारी काम करत आहेत त्यांचं शंभर टक्के समायोजन करावं त्यानंतर सर्व शासकीय विभागातील जे जे रिक्त पदं आहेत ती पूर्णपणे भरली शंभर टक्के भरली जावी अतिरिक्त जो कर्मचारी वेगळ्या आस्थापनाने जो ताण येतो आहे तो, तो ताण कसल्याही परिस्थितीमध्ये एका कामाला जो न्याय देऊ शकतो तो एक कर्मचारी तीन तीन चार चार कामांना न्याय देऊ शकत नाही त्या कारणानं ना शासनाने शासनाला अशी कळकळीची विनंती करतो ज्या रिक्त जागा आहेत कसल्याही परिस्थितीत शंभर टक्के भरल्या जाव्यात त्यानंतर ज्या वेगवेगळ्या विभागामध्ये वेग जे कंत्राटी कर्मचारी आहेत त्यांचं समायोजन हे शंभर टक्के व्हावं कारण की जर समजा अठरा वर्ष वीस वर्ष त्यांना कमी पगारामध्ये तेच काम करण्यासाठी जर तुम्ही राबवताय तर आणि आत्तापर्यंत ते तुम्हाला चालतंय तर ह्यानंतर राहिलेल्या जवळजवळ उत्तर वयामध्ये त्यांच्या पस्तीस चाळीस वयाचे आता त्या झालेले आहेत त्या व्यक्ती आणि त्यानंतर जर समजा त्यांना तुम्ही कामावरून काढून टाकत असाल आणि किंवा त्यांच्या जागी नवीन तरुण भरत असाल हेही कसल्या भयंकर चुकीचं आहे असं मला वाटतं त्यानंतर वे शिक्षण विभागामध्ये दे देखील ज्या सेवानिवृत्त झालेल्या शिक्षकांना नवीन परत ऑर्डर देऊन त्यांना शिक्षणसेवेमध्ये सामावून घेतलं जातं आहे त्यांच्या कामाचा अनुभव म्हणून तर डी एड बी एड झालेले असे आपले बरं तरुण वर्ग आहे त्यांना देखील इतर नवीन सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना परत सेवेत सामावून घेण्यापेक्षा नवीन तरुणांना संधी द्या त्यामुळं बेरग बेरोजगारी जी आहे ती थांबेल मी शासनाला आपल्या माध्यमातून अशी कळकळीची विनंती करतो की कर्मचाऱ्यांच्या हिताच्या दृष्टिकोनातून आपण विचार करत असताना तो विचार करावा जेणेकरून शंभर टक्के रिक्त पदे जे आहेत ती भरली जावी जे कंत्राटी कर्मचारी आहेत त्यांचं शंभर टक्के समावेशन व्हावं आणि व्हावं हीच मी विनंती करतो धन्यवाद महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर युट्यूब सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा